कुमारस्वामी यांचे प्रकाशन सोहळा रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार स्वामी नगर शेळगी इथं संपन्न झालं सदर कार्यक्रम सकाळी आठ वाजल्यापासून जप करणे भजन कार्यक्रम व मंगल आरतीनं कार्यक्रम पार पडला महातपस्वी कुमारस्वामी यांच्या ओविबद्ध चरित्र संत कवी नारायण काका कुलकर्णी यांनी अतिशय रसाळ वाणीनं सदर ग्रंथाचं विश्लेषण केले वैकुंठवासी दा तावरे यांचे निष्ठावंत सेवक शिवानंद दसाडे व संजीव कुसुरकर यांनी स्वामीजी बद्दल अगदी रसाळवाणीनं मनोगत व्यक्त केले या सोहळ्या सादरणीय बलभीम अन्ना बिरादार तपोवन धारवाड व तपोवनचे अन्य पदाधिकारी या ग्रंथ सोहळ्यास उपस्थित होते आदरणीय बलभीवांना बिरादार यांनी देखील आपल्या रसाळ वाणीत स्वामीजींबद्दल अनुभव कथन केले सदर कार्यक्रमास इतर मान्यवर देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते या कार्यक्रमास तपोवन धारवाडचे से से सेक्रेटरी सतीश सौदी यांनी देखील स्वामीजी बद्दल अनुभव व्यक्त केले व्यासपीठावरील मान्यवरांचे स्वागत सत्कार समारंभ श्री नरवणे साहेब व आदरणीय बलभीमांना बिरादार यांच्याकडून करण्यात आले विज्ञान म्हणजे कसं नव्हता तुम्हाला लाईट दिले प्रकाश दिले, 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 दिले थे, थे हे स्पीकर दिले कूलर दिले अनेक विमान दिले आता सकाळी ते तर दिले मध्ये नाही त्या दुपारी इथे आहे सकाळी हे विज्ञानाने तुम्हाला सर्व काही दिलेलं आहे आज तुम्हाला मोबाईल आहे मोबाईल मधून पैसे कुठं पण पाठवताय काही करताय सर्व करताय गोष्टी सगळ्या या पण विज्ञानाचे तो अनुभव दिले शस्त्रास्त्र दिले मिसाईल दिले सगळं दिले पण याचा कितपत उपयोग व्हावा कसा व्हावा बघतो एक वेळेस मी एक वाचलेलं सांगतो आज मोबाईलचा कसा फायदा आहे एक एक मुलगा आहे आणि तो काय म्हणते त्याला एम तुला मला वरून आदेश आलाय आणि तुला घेऊन जाणार आहे चल पण तुला स्वर्गात घेऊन का नरकामध्ये घेऊन जाऊ कुठं पण घेऊन जा मला मोबाईल आणि दे मग मला या तर, तर म्हणजे आज हे मोबाईलची परिस्थिती आहे आज तुमचं लहान बाळ आहे वर्ष दोन आहे त्याच्यासमोर मोबाईल दिल्याशिवाय त्याला जेवण करत नाही त्याला मोबाईल नाही तर फोडून जाते आज मोबाईल नसेल घरात अरे तू फक्त मोबाईल बघायचा अभ्यास करत नाही सांगितलं तू कसं काय करायला एवढंच तुम्ही लागावा तो आत्महत्या तर घेतो घडक तुटून जातो किंवा कुठे तोडून फोडून खजब होतो आत्महत्या करून घेतात मुलं फक्त ह्या मोबाईल मुळे ही विज्ञान आहे खूप चांगलं आहे लगेच संपर्क होतो लगेच पैसे देतात सगळं देतात सगळं विज्ञानामुळे खूप काही चांगलं आहे पण त्याचे कितपत फायदा पाहिजे विज्ञानामुळे मिसाईल केले अनुबाम केले ब्रह्मास्त्र सगळे केले तुम्हाला होते ब्रह्मास्त्र म्हणत होते अर्जुन बाम हे बाम हे अग्निबाम सगळं म्हणत होते पण आज पण ते आहेतच पण ते विज्ञानाने काय काय केलंय किती चांगलं आहे किती फायदा करून घ्यायचा हे तुम्ही आहे आत्महत्या करून फक्त एक बोगळ्यानं जाते लहान मुलगा सुद्धा हे प्रभो श्री तुमच्या उदयस्थानी असलेल्या श्री गुरुना साष्टांग पात करतो आणि आजच्या या कुमार स्वामीजी जीवन चरित्र मराठी या प्रकाशन सोहळाच्या निमित्तानं तपोवन भक्त परिवार साधक भक्त मेळावा या करता आपण सर्व उपस्थित असलेले ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व या भावी भक्तांच्या चरणी साष्टांप्रणिपात करतो आणि व्यासपीठावर असलेल्या ज्येष्ठांनाही नमस्कार करतो आणि माझ्या मनोगताला थोडस प्रारंभ करतो जसा मी स्वामीजींना हृदयास्थानी हे केलं आणि स्वामीचं पंच्याण्णव साली देहाच हे झाल्यानंतर आता मी पुरका झालो या भावनेपोटी एक दिवस सिद्धरामेश्वरच्या समाधी मंदिराजवळ प्रार्थना केली त्याचं कारण असं होतं पंच्याऐंशी साली स्वामी तपो मध्ये मंदिरामध्ये प्रवचनामध्ये सांगितलं होतं की सिद्धरामेश्वराची ही समाधी संजीवनी आहे आणि तिथं जे काही तू मागशील मागाल ते तुम्हाला देतील असं त्यांच्या मुखातून मी पंच्याऐंशीला ऐकलं होतं आणि तो भागा दहागा अर्ध्यामध्ये धरून Ya mengeras, mengeras sama di semua terang ini.